कर. त्याच्या त्याच्या गाण्यात कर जा. जा जा ना जा.
गिफ्ट काय आणलं का?
ते काय आता?
आम्ही आता भाऊबीज करतोय. अशीच का?
हा, बरं, मॅचिंग झाला दोघांचं.
ए, भाऊ बीजे गेला. ऐ, भाऊ बीजे गेला.
काय आलं?
काय बोललो?
नका ना काय दाखवा ना काय का.
बस तर.
स्वागत आहे म्हणजे तुमचं माझ्या चॅनलमध्ये आणि आता आम्ही भाऊबीज करतोय.
एक भाऊ राहिलेला का?
हा बघा, एक भाऊ राहिलेला. कुमारी जिग्नेशी आज.
चल ओवाळ.
चल ओवाळ रे. सरळ नाम काय नाम त्याला.
रवलो बाबा चुप बसो.
तू असं म्हणत काजू घातली का तोंडात? आता तिकडून त्या साईडने या ना. ए, फोटो काढू आता मम्मीच करतो.
काम काढूया भारी भारी.
घे घे घे.
झाली.
झाली झाली.
चल, फोटो मारूया तो. अरे.
आम्ही आता तुळशीला रंग काढतो.
साफ करतो पहिला मग रंग.
कालचो व्हिडिओ काय केला?
असा.
पाठवूक नाही?
अजून पाठव करूक नाही, एडिट करतलो.
हां.
नंतर टाक.
हॅलो.
आता सांग, आता सांग.
चल पटकन.
ए सांग.
चॉकलेट देतो रे, बोल.
सांग मरे.
शी, भी आता तो. शी, घाबरून तो. ए, फिर फिर आता बघ.
नाही बोलायचं.
हिम्मत तुझी, चॉकलेट देतो.
चला चला निधी, चल हमुरीक जाऊया.
एकटी बरी. साडी नेसवायला होते.
काय करतोय गं?
साडी नेसवते मम्मी. मार का. असं काय होतं?
निधी ये.
अगं, साडी कुठे नेसवते?
एक मिनिटात नेसवू नका. पडशीत खाली. ब्लॉग करता.
जिंकली बघितलं ना.
परी, परी काय होय म्हणजे अजून चॉकलेट
होय मग. हा, होय म्हटलं, चल आता. उठ, पर्स नको.
चल चल निधी, चल. पर्स नको आता, चल ये.
मी आता आजी बनली आहे.
तर आम्ही काय करूचा?
ना भाऊ, वाटेल.
खडे वाटकला. अय, what you do for living? What you do for living?
जेवतोय.
इथं काय जेवतं? What you do for living?
जेवतोय.
काय?
जेवतोय.
काय जेवतं सांग.
मटन.
कोण असं तू?
माणूस. हे बघा, आता आम्ही व्हिडिओ केलं आणि आता आम्ही जेवतोय. हे बघा, माशाची कढी, चिकन, हा कांदा आणि लिंबू, हा भाजलेला मासा आणि भात. आता आम्ही जेवतोय.
गुज्जो.
आम्ही जेवलो, त्याच्यानंतर बांगलादेश आलो, त्यानंतर खेळलो बिझनेसमॅन, त्यानंतर थोडा अभ्यास केला आणि आता आम्ही पकडापकडी खेळतोय आणि त्यानंतर थोड्या वेळाने दिवे लावणार आहोत.
काय बोललो तो?
काहीतरी बोलले मॅडम काय काय. ए प्रभू.
पकड ना बाबा.
काय बोललो तो?
काहीतरी बोलले मॅडम काय काय. ए प्रभू.
टाइम दिला.
शिवन्या.
एक जानेवारी. हा हा. आता लाईट आली. त्यानंतर हे बघा, आता इकडे तुळस रंगवली, ते तुम्हाला परत एकदा दाखवते. आणि 1 जानेवारी आहेत ना, तर तिथे आम्ही डान्स घेणार आहोत. तर तो आम्ही ना असं गेलं ना, ते मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, ते गाणं घेणार आहोत. त्याचे ॲक्शन दाखव मी तुम्हाला. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, एवढंच बघितलं. असंच करतात काही. आणि ही बघा, आमची इकडे तुळस दाखवते आता मी. अशी पण मी पण बघितलेली होती, भारी रंगवली ना. ही बघा. निसर्ग आरोग्य संपदा. हे दोन कुठे लाव? खाली नको.
इथे लाव ना.
कशाला? दुसऱ्या त्या साईडला लावायचं होतं.
बरं, लाव जा.
नको असं. 10 दिवे लावलेले आहेत.
लाईट गेली, लाईट गेली ना. तेच कळत.
कुठे तुळशीकडे का? नाही, तुळशीकडे नाही.
कुठे मध्येच वायर लावून ठेवली इकडं सगळीकडे दिलं. उद्या.
तुळशीच्या लग्न.
उद्या.
उद्या आहे.
एकादशी.
हां.
एकादशी.
एकादशी.
लाईट गेली. आणि आता मी चहा बिस्किट खाते. दे दे दे, तू दे. बंदच करत होती. तर काल मी खूप दमली, जेवली आणि मग झोपूनच दिलं, त्याच्यामुळे व्हिडिओ संपवता आला नाही आणि हा व्हिडिओ इथेच संपला. नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.